माध्यमातून शिवजयंती उत्सव दिवानाका पंचशील नगर रबाळे या ठिकाणी साजरा करण्यात आला. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे, उपशहर अध्यक्ष निलेश बानखिले यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काही शालेय विद्यार्थ्यांनी आपली सांस्कृतिक नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे श्रीधर रणपिसे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनी मनसेत प्रवेश केला. श्रीधर रणपिसे यांच्या माध्यमातून प्रभागात अनेक प्रकारची कामे करण्यात येत असतात. शिवाय युवा वर्गामध्ये मनसेची क्रेज वाढत चालली असून अनेक कार्यकर्ते मनसेत प्रवेश करतात, ही फार आनंदाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी व्यक्त केली.
कुठल्याही प्रकारची अडचण असेल, कुठल्याही प्रकारची मदत लागली. मला वाटतं श्रीधर या भागामध्ये उत्तम काम करतोय. फक्त शिवजयंती आज याने उत्साहात इथे साजरी केले. असे सगळेच पक्षाचे जे उपक्रम आहे ते त्याच्या माध्यमातून या भागामध्ये राबवले जातात. राजसाहेबांना हवा असलेला महाराष्ट्र सैनिक श्रीधरमध्ये आम्हाला नेहमी दिसतो आणि मला वाटतं की भविष्यात हेच मनसेचं नेतृत्व असेल. मी तुम्हाला म्हटलं ना, त्याचं काम उत्तम आहे. माणूस प्रवेश कधी करतात? ज्या वेळेला आपल्याला उत्तम नेतृत्व भेटतो. तो आमचा श्रीधर उत्तम नेतृत्व म्हणून तो असेल. त्याचे सगळे सहकारी या भागात उत्तम काम करतायत. त्यांना निलेशची आमच्या उत्तम सपोर्ट आहे आणि या सगळ्यांनी एकत्र मिळून सन्माननीय राजसाहेबांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम सुरू केलेलं आहे.
तसेच प्रभागातील समस्या व विद्यार्थी वर्गाचे प्रश्न आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया श्रीधर रणपिसे यांनी दिली.
19 फेब्रुवारी 2023चा माझ्या पक्षप्रवेशनंतर आज मला कमीत कमी एक 9 ते 10 महिने कंप्लीट झालेले आहे. तर 19 फेब्रुवारी 2023चा हा माझा पहिला कार्यक्रम होता. आपल्या मराठी बांधवांचा शिवजयंती हा खूप मोठा उत्सव आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी बांधवांकरता सगळ्यात मोठा पक्ष म्हणून मानला जातो. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विभागामध्ये हा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो पक्ष आहे त्यांच्या अंडरमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतो. त्याच्यानंतर ह्या शिवजयंतीला मला म्हणजे असं वाटलंसुद्धा नव्हतं की अविनाशदादा माझ्या या कार्यक्रमाला येतील, म्हणजे एक 80% मला गॅरंटी माझी संपली होती. पण आमचे नवी मुंबईचे उपशहर अध्यक्ष निलेशभाई वानखिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी अविनाशदादांना रिक्वेस्ट करून इथे माझ्याकरता त्यांनी बोलवून घेतलं, त्यांचे खूप खूप आभार आहेत. आणि त्यानंतर आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना पक्षप्रवेश घ्यायचा होता, एक 10 ते 12 जण होते. नंतर हे सगळं वातावरण बघितल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये आमच्या या रबाळे विभागामध्ये पूर्ण एरियामध्ये मनसेची पूर्ण हवा वेगळी झाली. त्यामुळे आम्ही सगळे कार्यकर्ते सकाळी 6-6 वाजेपर्यंत कामं करायचो.
पण आम्हाला याची मला आता हे समजा एवढी आम्ही एक ही शिवजयंती केली, पण याच्यानंतर यांच्यापेक्षाही मोठे पाहुणे आमचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमितजी ठाकरे साहेब यांना आणण्याचा मी विचार करीन आणि पक्ष वाढवायचा प्रयत्न करेन.
विशेष म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास शिंगारे, रोशन पटेल, प्रशांत फेपडे, शशांक सावंत, सदानंद पवार, संतोष गुडुलकर, संजय संगपाल, संदीप निसलकर, गावी गोडा, प्रथमेश गोपाले, विशाल शिवशरण, किशोर जाधव, पंकज झेपले, संकेत उत्तरडे यांच्यासह प्रभागातील स्थानिक कार्यकर्त्यांचे मोठे योगदान लाभले.
आली आदिलशहाची आई.